आज आपण फ्लावर आणि बटाट्याचं अतिशय झणझणीत महाराष्ट्रीयन पद्धतीचं काळ्या मसाल्याचं कालवण बनवणार आहोत. तर यासाठी मी जाळीवर कांदे कट करून भाजून घेणार आहे. इथे मी मध्यम आकाराचे 3 कांदे वापरले आहे. अशा पद्धतीने कांदे भाजून घेतल्यामुळे कालवणाला रंग आणि चव एकदम गावठी येते. एकीकडे मी तवा तापवत ठेवला होता, त्यावर चिरलेलं खोबरं घालून थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला चांगलं भाजून घ्यायचं. काळा मसाला म्हणलं की थोडासा कुटाणा होतो, पण भाजी एकदम भन्नाट होते. आपलं खोबरं इथे भाजून झालं आहे. याला आपण तव्यावरच एका बाजूला करून घेऊ आणि इथं 1 चमचा धनं, दगडफूल आणि थोडीशी जावित्री घालून भाजून घ्यायचं. तेल न घालताच याला भाजून घ्यायचं. थोडं हलकं भाजून झाल्यावर इथे मी 2 चमचा पांढरे तीळ घातले आहे. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी आपण इथे तीळ घातले. तीळही चांगले आता भाजले आहे. यालाही आपण एका बाजूला करून घेऊ. आणि आपण जो जाळीवर कांदा भाजलेला आहे तोही आपण थोडासा तेलामध्ये तव्यावरच फ्राय करून घेऊ. याला असं हलकंसं प्रेस करून फोडून घेऊया आणि 1 चमचा तेल घालून परतून घ्यायचं. याला जास्त काळसरही भाजायचं नाही, थोडासा गुलाबी कलरचा रंग आला की आपण याला काढून घ्यायचं. भाजलेला मसाला आता आपण प्लेटमध्ये थंड करायला ठेवून देऊया. त्याच तव्यावर आपण आता हिरव्या मिरच्या घालू. येथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. गावठी पद्धतीचा मसाला म्हणला की तो झणझणीतच हवा, यासाठी मी हिरव्या मिरच्या पण वापरल्या आहे. थोडंसं तेल घालून यालाही चांगलं परतून घ्यायचं आहे. यातच 9 ते 10 लसण पाकळ्या, 1 तुकडा आल्याचा, यालाही आपण थोडंसं हलकं गरम करून घेऊया.
थोडं गरम झाल्यावर येथे मी कढीपत्त्याची पानं वापरली आहे आणि याला पण आपण काय करू, तव्यावरच असं थोडंसं पसरून घेऊ. मी गॅस बंद केलेला आहे, याला आता फक्त तव्यावर सोडून देऊ. आता एकीकडं काय करायचं, एक ग्लास पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून थोडं मीठ घालून गरम पाण्यामध्ये आपल्याला ही जी गोबी आहे फ्लावरची ती आपल्याला छान उकळून घ्यायची आहे, जेणेकरून ही निर्जंतुक होईल आणि याचा वासही कमी होईल. याला अधूनमधून हलवून याला थोडीशी उकडून घेऊया. उकडून झाल्यावर जाळीमध्ये आपण याला काढून थंड करायला ठेवू. आता हा जो मसाला आपण भाजला होता तो गार झाल्यावर आपण मिक्सरला एकदम याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून गरम झाल्यावर आपण येथे 2 आलू वापरले आहेत, त्याची साल काढून याचं कट करून याला चांगलं आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. आलू हलके फ्राय झाले की आपण यामध्ये वाटलेला काळा मसाला घालून घेऊया. काळा मसाला वाटताना मी थोडीशी यामध्ये कोथिंबीरही वाटून घेतली होती. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. आता मसाला यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. मी इथे फ्लावर नंतर टाकणार आहे, कारण की आपण ते थोडे उकडून घेतलेले आहे, त्यामुळे लगेचच घालायची गरज नाही. आता यामध्ये मी लाल तिखटही वापरलं आहे. घरगुती लाल तिखट 1 चमचा आणि 2 चमचे मटण मसाला. जर मटण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. याला आता आपण तेल सुटेपर्यंत हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तेल सुटलेलं आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. मसाल्यातच कोथिंबीर घातली की मसाल्याला कोथिंबीरीचा वास एकदम छान येतो. आता याला एक थोडंसं परतून घेतल्यावर आपण जी फ्लावर उकडून घेतली होती ती घालायची आणि याला मसाल्यामध्ये एकदम मस्त छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी कराल तर जे फ्लावरची भाजी खात नाही तेही एकदम आवडीने खातील आणि परत परत करण्याची तुम्हाला फरमाईश करतील. आता इथे तुम्हाला आपल्याला रस्सा किती पातळ हवा किंवा घट्ट हवा या अंदाजाने तुम्ही पाणी घालायचं. तर इथे मी थोडासा घट्टाच रस्सा ठेवणार आहे, त्यामुळे मी इथे थोडं पाण्याचा वापर कमी केलेला आहे. पाणी घालून ह्याला एकदा मिक्स करून घ्यायचं.
आपला मसाला आपल्याला दाटसर वाटला की थोडंसं पाणी घालून याला मिक्स करून घेऊ, कारण की आपल्याला आलू शिजवायचे आहेत अजून. आपले आलू पूर्णपणे शिजलेले नाही. याला मिक्स करून वरतून चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला चांगली उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं. यानंतर आपण यावर झाकण ठेवून याला उकळी येऊ देऊ. झाकण ठेवल्यामुळं भाजीला तर्री एकदम छान येते आणि आपल्या भाज्याही पटकन शिजतात. तर येथे आपला काळ्या मसाल्याचं कालवण बनवून तयार आहे. तर ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी एकदम भन्नाट लागते. तसंच तुम्ही पोळीसोबत आणि भातासोबतही ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीनं आपली गावठी फ्लावरची भाजी बनवून तयार आहे. मटणाच्या भाजीलाही लाजवेल असं हे कालवण बनतं. एकदा तुम्ही करूनच बघा ही रेसिपी. याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलंच आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.